वाडी शहर व आंबेडकर नगर वसाहतीच्या विकासाचे स्वप्न घेऊन निवडणूकमध्ये उभे आहोत. प्रेम झाडे काँग्रेस नगराध्यक्ष उमेदवार व नगरसेवक उमेदवार. बघा GRAPHENE WORD NEWSवर.
काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. काँग्रेस को लाना है,
संविधान बचाना है, संविधान बचाना है,
काँग्रेस को लाना है, काँग्रेस को लाना है,
संविधान बचाना है. अरे पंजा आ गया पंजा, अरे पंजा आ गया पंजा. असा कसा येत नाही, आल्याशिवाय राहत नाही, असा कसा येत नाही, आल्याशिवाय राहत नाही.
काँग्रेस को लाना है,
वाडी को बचाना है,
काँग्रेस को लाना है,
संविधान को बचाना है,
काँग्रेस को लाना है.
वाडी का विकास करना है.
झाडेजी, तुमचं खूप खूप अभिनंदन. आपल्याला नगर अध्यक्ष पदासाठी पार्टीने इथं निवडलेलं आहे.
धन्यवाद.
अ, काय सांगाल आपण, कशा प्रकारे आपण वाडी नगर परिषदेचा विकासाचा एक ध्येय घेऊन आपण चुनावामध्ये उतरलात? नाव सांगा.
मी नमस्कार, मी प्रेम झाडे. माझ्यासोबत जे आमचे उमेदवार आहेत मी ह्यांचा सर्वप्रथम परिचय करून देतो आहे. माझ्यासोबत या ज्या उमेदवार आहेत दिव्यानी गजभिये, यांचा एकच परिचय आहे. ह्यांचे आजोबा स्वर्गीय शंकरराव गजभिये या आंबेडकर नगर वसाहतीचे संस्थापक आहेत. परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या नावाने जी वसाहत आहे त्या वसाहतीमध्ये गोरगरिबांना झोपडी देण्याचं काम गजभिये साहेबांनी दिलं, त्यांची ही नात आहे. सोबत माझ्यासोबत आहे दीपालीताई गुज्जर, त्यानंतर माझ्यासोबत आहे मनीषाताई राऊत. सर्व उमेदवार शिक्षित आहेत, सर्व उमेदवार तरुण आहेत. वाडीच्या शहराचाच आणि आंबेडकर नगरच्या विकासाचं स्वप्न घेऊन आम्ही या निवडणूक मैदानामध्ये उतरलो आहोत. माझ्यासोबत आहेत अनुप रामटेके, माझ्यासोबत आहेत श्री मेश्राम. आम्ही सगळे तरुण उमेदवारांना संधी दिली आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आम्हाला घटनेच्या माध्यमातून जो अधिकार दिला आणि त्या अधिकाराच्या माध्यमातून आज या वाडी शहराला सर्वांगीण सुंदर शहर करण्याकरता लोकप्रतिनिधी म्हणून एका सक्षम कर्तृत्ववान नेत्याची नव्हे तर कार्यकर्त्याची आवश्यकता होती आणि हा कार्यकर्ता नगरसेवक व्हावा याकरता आम्ही या सगळ्या तरुण चेहऱ्यांना संधी दिली आहे.
काय एक असं ध्येय आपण मनामध्ये बाळग बाळगलेलं आहे की जे आतापर्यंत नाही होऊ शकलं ते आपण करणार आहोत, कारण की याच्यापूर्वीसुद्धा वाडी नगर प परिषदमध्ये आपले काँग्रेसचे नगराध्यक्ष होते, त्यांचे काय संकल्प जे बाकी राहिले ते आपण समोर नेणार आहात. ते
तुमच्या माहितीकरता मी सांगू इच्छितो की जवळपास या शहरामध्ये पाच वर्षापासून निवडणुका झालेल्या नाहीत, परंतु साधारणपणे दोन हजार वीसपर्यंत मी या शहराचा नगराध्यक्ष म्हणून काम पाहिलेलं आहे. वाडी शहराचा संपूर्ण विकास करण्याकरता मी अनेक योजना आखल्या होत्या, त्यामधील जवळपास नव्वद टक्के माझे स्वप्न पूर्ण झाले होते. आणि या वाडी शहरातील ज्या ओपन स्पेसच्या जागा होत्या त्या ओपन स्पेसच्या जागेमध्ये सौंदर्यीकरण करणे, एक गार्डनची निर्मिती करणे यामध्ये माझा तो पहिला कार्यक्रम होता. आणि त्यातील एक भाग म्हणून आंबेडकर नगरमध्ये जे आज आम्हाला रमाबाई चौकानंतर जे सुशोभीकरण झालेलं आहे, रामजी चौकामध्ये गार्डन झालेलं आहे, हे माझ्या कार्यकाळात झालेलं आणि सर्व पक्षीय नगरसेवकांना विश्वासातून गेलेलं ते माझं कार्य आहे. या आंबेडकर नगरमध्ये पिण्याचं स्वच्छ पाणी मिळावं याकरता मी प्रयत्न केले, त्यामध्ये मला यश मिळालं. आंबेडकर नगरमधील संपूर्ण रस्ते डांबरीकरण करण्याचं काम आम्ही केलेलं आहे. आंबेडकर नगरमधील रस्त्याच्या बाजूला पेव्हिंग ब्लॉक लावण्याचं काम आम्ही केलेलं आहे. दिवाबत्तीची व्यवस्था केली आहे. परंतु मागील पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये प्रशासक असल्यामुळे स्थानीय नागरिकांना अनेक समस्यांचा सामना करावा लागला आणि कुठेतरी हे राज्य सरकार निवडणुका घेण्यामध्ये अपयशी ठरलं. त्यामुळे आज वाडीचा विकास थोडा थांबला गेलेला आहे आणि ही विकासाची गाडी पूर्ववत सुरू करण्याकरता आम्ही सर्व सत्तावीस उमेदवार काँग्रेस, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट ही आमची आघाडी आहे आणि या आघाडीच्या माध्यमातून आम्ही वाडी शहराचा एक डेव्हलपमेंट प्लॅन जो तयार केला आहे, जो आमचा जाहीरनाम्यामध्ये आम्ही देणार आहोत आणि त्या जाहीरनाम्यानुसार आम्ही दिलेलं वचन हे आम्ही प्रत्यक्षपणे पूर्ण करणार आहोत.
<clears throat> Vote चोरीचे कुठे ना कुठे मोठ्या प्रमाणात आरोप लागत आहेत. भारतीय जनता पार्टी पक्षाकडनं आता बिहारमध्ये सुद्धा अशी घटना घडली असं सांगण्यात येत आहे. तर याकरता आपले कार्यकर्ते कशा प्रकारे तत्पर राहणार आहे व बूथ लेवलवरती आपली काय मजबूती आहे?
वोट चोरीच्या संदर्भातला जो विषय आहे तो स्थानीय पातळीवर सुद्धा आहे. माझ्या वाडी नगर परिषद क्षेत्रामध्ये येणारा प्रभाग क्रमांक चार आहे. या प्रभाग क्रमांक चारमध्ये घर क्रमांक एकशे चौपन्न आहे. एका घर क्रमांक एकशे चौपन्नमध्ये पस्तीस मतदार मतदार यादीमध्ये आहेत आणि हे मतदार महाल भागातील आहेत.
आणि नुसते महाल भागातील नसून आमच्या इथले जे स्थानीय आमदार आहे त्यांच्या खाजगी पी एचं सुद्धा नाव या वाडी नगर परिषदेच्या मतदार यादीमध्ये आहे आणि हा लोकशाहीसोबत केलेला कुठेतरी खेळ खंडोबा आहे असं मला वाटतं. आणि जो मतदार ज्या वाडी शहरामध्ये राहतो त्याच मतदाराचं नाव त्या मतदार यादीत असायला पाहिजे या विचाराचा मी आहो.
आपलं बूथ बांधणी कशा प्रकारे केलेली आहे आपण?
आम्ही संपूर्ण तेरा प्रभागामध्ये प्रत्येक बूथवरती आमची बूथची रचना झालेली आहे. आमचा कार्यकर्ता हा मागील पाच वर्षापासून त्या बूथवर सर्वसामान्य नागरिकांच्या प्रश्नांना घेऊन नगर परिषदेमध्ये अनेकदा आंदोलने केलेली आहे. अनेकदा नगर परिषदच्या कर्मचाऱ्यांकडनं जर प्रतिसाद मिळाला नसेल तर वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत जाऊन आम्ही त्या समस्या सोडविल्या आहे. त्याच्यामुळे वाडी शहरातील संपूर्ण जनता ही काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या मागे आहे असं मला म्हणायचं.
एक वाडी नगर परिषदेतल्या जनतेला काय एक आव्हान आपलं राहणार आहे वोटिंग करण्याकरिता?
सर्वप्रथम माझं आव्हान हे राहणार आहे की कुठलीही निवडणूक असो, मतदानाचा हा टक्केवारी कमी असते. आपल्याला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेला घटनेचा अधिकार आहे आणि या अधिकारानुसार आपण शंभर टक्के मतदान करावं ही माझी विनंती सर्वप्रथम राहणार आहे.
वाडी नगर परिषदेमध्ये नव्याने कचरा संकलनाकरिता काय आपली एक योजना आखणार आहात?
या संदर्भात मी नगराध्यक्ष असताना आम्ही एक ठराव पारित केला होता आणि वाडी नगर परिषद क्षेत्रामधील जो कचरा आहे त्याची विल्हेवाट करण्याकरता वाडीपासून एक सात किलोमीटर असलेलं खडगाव गाव आणि त्या खडगाव गावालगतची जागा आम्हाला डम्पिंग यार्डकरता मिळण्यासंदर्भात आम्ही प्रस्ताव तयार केला होता, परंतु त्या प्रस्तावाला अंतिम मान्यता मिळण्याच्या आधी आमचा नगर परिषदेचा कार्यकाळ संपला आणि तो प्रस्ताव आज तिथे थांबलेला आहे. आज वाडी शहरामधील सगळ्यात मोठी समस्या विशेषतः आंबेडकर नगरमध्ये असेल तर ती डम्पिंग यार्डची आहे. या डम्पिंग यार्डमुळे नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण होतो. डम्पिंग यार्डच्या परिसराला लागून असलेल्या नागरिकांना अनेकदा डॉक्टरकडे जावं लागतं. त्याचं कारण की त्यांच्या आरोग्याचा जो प्रश्न निर्माण झाला आहे त्या डम्पिंग यार्डमुळे होणाऱ्या दुर्गंधीमुळे तयार झालेला आहे. आमचं सर्वात प्रथम काम राहणार आहे की वाडी नगर परिषदेकरता जी आवश्यक असलेली बाब म्हणजे डम्पिंग यार्ड आणि ते डम्पिंग यार्ड आंबेडकर नगरपासून दूर नेण्याचा आमचा प्रयत्न राहील. त्यामध्ये आम्ही शंभर टक्के यशस्वी होऊ. त्यानंतर वाडी नगर परिषद अंतर्गत असलेला हा आंबेडकर नगर, ज्यामध्ये कष्टकरी कामगार वर्ग राहतो, या कामगार वर्गांच्या मुलासाठी एक चांगली अभ्यासिका व्हावी, ज्यामध्ये मुलांना M P S C, U P S C सारख्या स्पर्धा परीक्षेची तयारी करता येईल, तो आमचा मानस राहणार आहे. आंबेडकर नगरसारख्या आमच्या या स्लम वस्तीमध्ये होणाऱ्या छोट्या मोठ्या ज्या चोरीच्या घटना आहे ते थांबण्याकरता आम्ही या आंबेडकर नगरमध्ये संपूर्ण चौकामध्ये सी सी टी व्ही लावण्याचं काम घेणार आहोत. एक फार मोठा प्रश्न आहे की आंबेडकर नगर वसाहत ही मागील पस्तीस चाळीस वर्षापूर्वी बनलेली आहे आणि त्यावेळेस इथले रस्ते फार अरुंद होते. जागेअभावी रस्त्याचं रुंदीकरण करणं शक्य नाही, परंतु येथील स्थानिक नागरिकांच्या ज्या गाड्यांचं पार्किंगचा एक प्रॉब्लेम आहे तो आम्ही चंद्रमणी नगरला लागून असलेली आमच्याकडे एक जागा आहे, त्या चंद्रमणी चौकातील जागेवर आम्ही पार्किंग व्यवस्था करण्याचा आमचा मानस आहे. वाडीमध्ये आंबेडकर नगर परिसरात असलेलं एक रमाबाईचं आमचं स्मारक आहे, मातोश्री रमाईचा पुतळा आहे, त्या पुतळ्याचं सौंदर्यीकरण करण्याचं सुद्धा आम्ही काम करणार आहोत. आणि विशेषतः इथे नियमित पाणी पुरवठा होत नाही, तर आंबेडकर नगरच्या नागरिकांना नियमित पाणी पुरवठा कसा करता येईल यासाठी आम्ही सुद्धा धोरण तयार करणार आहोत आणि पिण्याचं शुद्ध पाणी देण्याचं काम आम्ही करणार आहोत. आमच्या आंबेडकर नगर परिसरामध्ये जवळपास प्रत्येक प्रभागामध्ये चार वॉटर ए टी एम लावण्याचं काम आम्ही करणार आहोत, ज्या माध्यमातून नागरिकांना पिण्याचं शुद्ध पाणी निःशुल्क प्राप्त होईल. हा आमचा संकल्प या आंबेडकर नगर संदर्भात आहे. वाडी संदर्भात आपण बोललेत तर वाडी शहरामध्ये एक चांगलं ग्राउंड तयार व्हावं, ज्यामुळे पोरांना विविध क्रीडा क्षेत्रामध्ये एक उत्तम खेळाडू तयार करण्याकरता पालकांना संधी मिळेल. वाडीमध्ये ज्या ओपन स्पेसच्या जागा आहेत त्यामध्ये सौंदर्यीकरण करून तिथे बगीचे तयार करण्याचं काम आम्ही करू. वाडी शहरामध्ये एक चांगली library तयार व्हावं. आम्ही वाडी शहरामधील एक प्रमुख समस्या आहे की आमच्या अमरावती रोडवरती मटण आणि मच्छी मार्केट वगैरे रस्त्यावर विकल्या जातं, तर एक मटण मार्केट यार्ड तयार करण्याचा सुद्धा आमचा मानस राहणार आहे. आणि वाडी शहरामध्ये ज्या जिल्हा परिषदच्या शाळा आहे त्या शाळा अजूनपर्यंत नगर परिषदला हस्तांतरित झालेल्या नाही आहे, तर त्या जिल्हा परिषद शाळेच्या जागेसहित शाळा आम्ही नगर परिषदमध्ये घेऊ आणि गोरगरिबांच्या मुलांना तिथे चांगल्या पद्धतीचं डिजिटल शिक्षण देण्याचा आमचा मानस आहे.
दिव्यानीताई, आपण पहिल्यांदाच निवडणुकीमध्ये उतरला आहात, काय आपलं संकल्प राहणार आहे?
माझा संकल्प आहे, मी सगळ्यांना आधी जय भीम नमस्कार करते आणि माझा संकल्प आहे की माझे आजोबा शंकरराव उर्फ आप्पासाहेबजी गजभिये यांनी ह्या वाडी निवासस्थानामध्ये प्रत्येकांना इथे राहण्याकरिता व्यवस्था करून दिली आहे. माझे मोठे बाबा सुभाषरावजी गजभिये यांनी पण प्रत्येक वेळी सगळ्यांना मदत कर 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 मदत करत आले आहेत. तर माझा संकल्प हेच आहे की त्यांनी जे सगळ्यांसाठी इथे उपलब्धीकरण करून दिलं आहे, ते तर आता दोघंही राहिले नाही आहे, ते तर स्वर्गवासी झाले आहेत. तर त्यांना कोणी विसरू नये व त्यांनी जे कार्य सगळ्यासाठी केले आहे समाजकार्य, त्या कार्यामुळे त्यांचं नाव पण मिटू नये आणि त्या कार्याचं काहीतरी लोकांना असं माहीत पडलं पाहिजे की त्यांच्याही कोणीतरी आहे पुढे इथे चालवणारं, म्हणून त्यासाठी मी इथे त्यांचंच नाव
म्हणजे त्यांचा वारसा आपण जपणार आहात असं आपलं म्हणणं.
हां, त्यांचा वारसा मी जपत आहे. आणि प्रत्येक वाडीच्या जे महिलांचा असो, युवांचा असो, जे पण समस्या आहे, मी आता पहिल्यांदा उभी असूनही मी याच्या आधीपासनं पण मी समाजकार्य करतच आली आहे. आणि मला संधी दिल्यामुळे मी अश्विनदादा भैस आणि नागपुरे काकाजी व तसेच माझे प्रेमझाडे भाऊ यांना सगळ्यांना मी यां-, यांचा आभार मानते. आणि वाडीचं जनतेसाठी मी हे अपील करते की युवा वर्ग जो आहे, महिला आहे, जे यांना यांना रोजगार नाही आहे, यांना काम वगैरे शिक्षित असूनही, शिक्षित असल्यांनाही काम नसल्यामुळं त्यांच्यासाठी मी कामाकरिता सगळ्यांची हे करणार, सोय लावण्याचा प्रयत्न करणार.
जनतेला काय अपील करणार आपण?
वाडीमध्ये जसं पाणी खूप खराब येतो, त्याच्यासाठी प्रेमभाऊनी आता म्हटलंच आहे की त्या त्याच्यासाठी पण आपण सगळी सोय करणार. तसेच लहान मोठ्या अंगणवाड्या आहेत इथे, त्या किरायनी आहे, तर त्यांची पण थोडी आम्ही प्रयत्न करणार आहोत की त्यांना पण त्यांची जागा मिळावे. आणि अंगणवाडीतल्या मुलांना जसं ज्या वाडीतल्या गोरगरिबांना नाही टाकता येत त्यांना कॉन्व्हेंटमध्ये, तर त्या अंगणवाडीमध्येच आम्ही डिजिटल अंगणवाडी करून त्यांना ते शिक्षण देण्यात यावे अशी मी प्रयत्न करीन.